नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत डाळ भिजत न घालता मस्त मऊसूद दाणेदार मुगडाळ हलवा. या पद्धतीने केलेला मुगडाळ हलवा आपण झटपट करू शकतो. जर का आपण आधी मुगडाळीचं पीठ तयार करून ठेवलं तर पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला हा मुगडाळ हलवा करता येतो. हा मुगडाळ हलवा तुम्ही देवाच्या नैवेद्यासाठी करू शकता किंवा कधीही तुम्हाला काही गोड खावं वाटलं अशा वेळी देखील झटपट करू शकता. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण डाळ भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी एक कप मूगडाळ घातलेले आहे. गॅसची फ्लेम आपण लोपेक्षा किंचित मोठी करायची आहे. डाळ मी आधी स्वच्छ धुतली, त्यातलं पाणी निथळून काढलं आणि मग कोरडी करून घेतलेली आहे. तुम्ही कॉटनच्या स्वच्छ ओल्या कपड्याने डाळ पुसून घेतली तरीही चालेल. आता आपल्याला डाळ ही कमी फ्लेमवर अगदी छान खमंग भाजायची आहे. असं आपण सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे डाळ छान एकसारखी भाजली जाते. डाळ आपल्याला चांगली भाजायची आहे, पण ती अजिबात करपली गेली नाही पाहिजे, म्हणून आपण कमी फ्लेमवरच डाळ छान भाजून घेणार आहोत. डाळ भाजायला घेऊन जवळपास दहा बारा मिनिटे झालेले आहेत. बघा, डाळ मी अगदी छान भाजून घेतलेली आहे. कमी फ्लेमवर भाजल्यामुळे अगदी एकसारखी भाजली गेले, अजिबात करपलेली नाही आहे. आपल्याला ही डाळ इतका रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायची आहे. आता आपण भाजून घेतलेली डाळ एका ताटामध्ये काढून घेऊया, पूर्णपणे गार करून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. आपण भाजून घेतलेली डाळ इथे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. बघा, डाळ पूर्णपणे गार झालेली आहे. आपल्याला ही डाळ मिक्सरला लावून दळून घ्यायची आहे, पण याचं अगदी बारीक पीठ न करता आपल्याला बारीक रव्यासारखं रवाळ दळून घ्यायचं आहे. बघा, आपण मिक्सरला लावून अशी डाळ दळून घेतलेली आहे. छान रवाळ असं मिश्रण तयार झालेलं आहे. अजिबात बारीक पीठ केलेलं नाहीये, बारीक रव्यासारखं रवाळ दळून घेतलेलं आहे. आता हे तयार झालेलं पीठ तुम्ही हवाबंद डब्यात भरून पंधरा वीस दिवसांसाठी स्टोअर करू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा झटपट मुगडाळ हलवा करू शकता. आता आपण मुगडाळ हलवा करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर नॉनस्टिक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी दोन तीन टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप हलकं गरम झालं आहे आणि आता आपण यामध्ये बदाम आणि पिस्त्याचे तुकडे घालूया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. दोन टेबलस्पून होतील एवढे मी पिस्ते आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हलक्या सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये पंधरा वीस मनुका घालूया. मनुका यामध्ये तळून घेऊया. मनुका शेवटी घालायच्या आहेत कारण त्या पटकन फुलल्या जातात. बघा, पिस्ते आणि काजूचे काप पण सोनेरी रंगावर तळले गेलेत. मनुका पण अगदी मस्त फुलून आलेले आहेत. आता आपण ही सर्व साहित्य तुपामधून काढून घेऊया.
आता आपण त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून रवा घालणार आहोत. रवा घातल्यामुळे काय होतं, आपण तयार केलेला मूगडाळ हलवा मस्त दाणेदार होतो. रवा आपण दोन तीन मिनिटं लो मीडियम फ्लेमवर छान भाजून घेऊया. मग हा रवा छान भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये शिल्लक राहिलेलं तूप काढून घेऊया. आधी मी अर्धा कप तूप घेतलं होतं, त्यातलं थोडं तूप आधी घेतलं होतं आणि शिल्लक राहिलेलं आता सगळं काढून घेतलेलं आहे. पुढे आपण गरजेनुसार यामध्ये तूप घालणार आहोत. एक वेळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेलं मूगडाळीचं पीठ घालणार आहोत. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम करणार आहोत आणि पीठ आपण पुन्हा छान भाजून घेणार आहोत. आता आधी यामध्ये मिक्स करून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटं पीठ भाजून घेऊया. बघा, तीन चार मिनिटं पीठ मी छान भाजून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अजून तूप घालूया. इथं मी आधी तीन टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. आता आपण हे पीठ यामध्ये मिक्स करून घेऊया आणि अजून आपल्याला या पिठाला गडद रंग येईपर्यंत पीठ छान भाजून घ्यायचं आहे. गरज वाटली तर अजून एखादा चमचा साजूक तूप तुम्ही घालू शकता. जसं आपण पीठ भाजत जाऊ तसं तूप सुटू लागतं बघा, आणि असं हे सैलसर मिश्रण तयार होतं. आता आपल्याला पिठाला अजून चांगला रंग येईपर्यंत पीठ छान भाजून घ्यायचं आहे. असं आपण सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तूप घातल्यानंतर तीन चार मिनिटं पीठ भाजून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ मस्त फेसाळलं आहे. अजून थोडा वेळ भाजून घेऊया. पीठ भाजायला घेऊन जवळपास दहा बारा मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता पिठाला सुरेख रंग आलेला आहे. इतका रंग येईपर्यंतच आपण पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तळापासून सतत ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो करूया आणि आता आपण यामध्ये दूध घालूया. बाजूच्या बर्नरवर दूध गरम करत ठेवायचं आहे आणि गरम दूधच यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं दूध घालायचं, मिक्स करायचं. हे मिश्रण पटकन फेसाळतं, हाताला वाफ लागू शकते. आधी घातलेलं दूध मिक्स करायचं, मग परत घालायचं, परत मिक्स करायचं, असं करून आपण दूध घालायचं आहे आणि नंतर आपण सगळं दूध एका वेळी घालायचं आहे. इथं मी अडीच कप दूध गरम करून घेतलेलं आहे. दूध मी आधी नेहमीसारखं जसं आपण चहाला तापवतो तसं तापवून घेतलं होतं आणि मग पुन्हा ते गरम करून घेतलेलं आहे आणि साईसहित मी दूध यामध्ये घातलेलं आहे. आता आपण दूध यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जरी यामध्ये तुम्हाला गाठी निर्माण झालेल्या दिसत असतील तरी त्या अगदी सहज मोडल्या जातात. असं चमच्याने ढवळत राहायचं म्हणजे त्या गाठी आपोआप मोकळ्या होतात. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. लगेचच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. असं ढवळत राहायचं म्हणजे यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत. बघा, आधी जरी गाठी झालेल्या दिसत असतील तरीही काहीही मेहनत न घेता त्या गाठी मोडल्या गेलेल्या आहेत. हलवा करण्यासाठी इथं मी अडीच कप दूध वापरलेलं आहे. तुम्ही पाणी घातलं तरीही चालेल. जर तुम्ही हा हलवा रात्री करून सकाळी खाणार असाल तर तीन कप दूध घातलं तरीही चालेल.
बघा, अगदी काही क्षणातच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हलव्याचा रंग तुम्ही पाहू शकता. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला हलवा किती सुरेख होणार आहे. बघा, आपण यामध्ये घातलेलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपण यावर लो फ्लेमवर झाकण ठेवून तीन चार मिनिटं वाफ काढून घेऊया. मध्ये एक वेळ झाकण काढून ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे हलवा तळाला लागणार नाही. तीन चार मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. बघा, हलव्याला मस्त वाफ बसलेली आहे. जरी आपण डाळीचं पीठ तयार करून हलवा करणार असू तरीही तुम्ही पाहू शकता आपला हलवा किती मस्त दाणेदार झालेला आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. आता आपण यामध्ये एक कप साखर घालूया. साखर मिक्स करून घेऊया. इथं आपण एक कप मूगडाळ घेतली होती, त्यासाठी एक कप साखर घ्यायची आहे आणि आपण हलवा करण्यासाठी पाऊण कप साजूक तूप वापरलेला आहे. साखर यामध्ये मिक्स करून घेऊया. आता जरी हा हलवा तुम्हाला थोडासा कोरडा वाटत असेल, साखर मिक्स केल्यानंतर तो छान मऊसूत होतो, थोडासा सैलसर होतो. बघा, यामध्ये साखर मिक्स करून झाले पण साखर पूर्णपणे विरघळली नाही आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून वेलची जायफळ पावडर स्वादासाठी घालायची आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते पण आताच घालायचे आहेत, म्हणजे यामध्ये वेलची जायफळ पावडर अगदी व्यवस्थित मिक्स होते, मग अजून खूप वेळ ढवळत राहावं लागत नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, साखर विरघळल्यानंतर हलवा पुन्हा थोडासा सैलसर झालेला आहे. आता आपण काय करूया, लो फ्लेमवर यावर झाकण ठेवून अजून तीन चार मिनिटं वाफेवर हलवा शिजवून घेऊया. दोन तीन मिनिटं झाले तर आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता हलव्याला मस्त तूप सुटू लागलेलं आहे. आता आपला मूगडाळ हलवा सर्विंगसाठी तयार आहे. एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. बघा, मस्त मऊसूत तरीही दाणेदार असा आपला मूगडाळ हलवा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये मूगडाळ हलवा काढून घेऊया. मूगडाळ हलवा करतानाच घरभर सुगंध दरवळत आहे. किती छान असा मूगडाळ हलवा तयार झालेला आहे, पाहूनच तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने मूगडाळ हलवा तुम्ही कधीही सणासुदीला नैवेद्यासाठी करू शकता किंवा एखाद्या वेळी काही गोड खावं वाटलं तरी देखील करू शकता. अशाच पद्धतीने हा मूगडाळ हलवा तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडला तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.